होणारच या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत. आज आपण चर्चा तर होणारच मध्ये सध्या वानवडीमध्ये आलोय आणि या ठिकाणी आपण बघतोय तुतारीच्या उमेदवार आपल्या सोबत या ठिकाणी आहेत आणि त्यांचा खूप मोठा मॉब आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तुतारीच्या जगताप निकिता संदीप सोबतच चौगुले योजना प्रसाद या दोन्ही उमेदवार या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांच्याशी आपण या ठिकाणी बघतोय या ठिकाणी पंजाच्या देखील उमेदवार चाललेत. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्या पण दाखवाव्यात. पंजाचा देखील या ठिकाणी आपण बघतोय पंजाचे उमेदवार देखील या ठिकाणी चाललेले आहेत. म्हणजे अतिशय या ठिकाणी घासून होणार हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी तुतारीचा मॉब आणि पंजाचा मॉब देखील आपण बघितलेला आहे. पंजाचा मॉब आपल्याला या ठिकाणी थोड्या प्रमाणात दिसलेला आहे, थोडी माणसं दिसलेली, परंतु तुतारीच्या पाठीमागं भरपूर माणसं आहेत. जरा आपण पुढे पुढे चला, आपण यांच्याशी गप्पा मारूयात. माझा सगळ्यात महत्वाचा पहिला प्रश्न असेल योजना प्रसादजी यांना. योजनाताई, खरं तर आता तुम्ही उभा राहिलेले आहात आणि चौगुल्यांचा या ठिकाणी खूप मोठा दबदबा आहे, तर मला असं तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही आता उभा राहिलेला आहात परंतु तुम्हाला लोकांनी मतदान कशामुळे केलं पाहिजे, तुम्हाला का लोकांनी मतदान करावं?
नमस्कार, मी योजना प्रसाद चौगुले, प्रभाग क्रमांक 18 क मधून सर्वसाधारण महिला तुतारीवरती निवडणूक लढवत आहे. आणि तुम्ही जसं विचारलं की लोकांनी आम्हाला मतदान का केलं पाहिजे, तर लोकांनी का केलं पाहिजे म्हणण्यापेक्षा लोकांनी आम्हालाच मतदान केलं पाहिजे असं मी सांगेन. कारण आज जर आत्ता वानवडीकरांना तर माहीतच आहे की चौगुले कुटुंबाचं अतिशय मोठं योगदान आहे वानवडीसाठी. जसं की सगळे ज्या गोष्टीचा अगदी मनमुराद लाभ घेतात असं आपलं शिवरकर उद्यान, जे की चौगुल्यांच्या जागेमध्ये आहे. चौगुल्यांचा सामाजिक योगदान भरपूर आहे. स्विमिंग पूल झालं ते देखील चौगुल्यांच्याच आमच्याच जागेमध्ये आहे, चौगुल्यां आमचीच जागा. मंदिरं देखील झाली, बरीचशी मंदिरं चौगुल्यांच्या जागेमध्ये आहेत. तर सामाजिक जे योगदान आहे चौगुल्यांचं, तर तेच मला अजून पुढं न्यायचं आहे. तर मी असं म्हणेन की का म्हणण्यापेक्षा चौगुल्यांनाच मतदान करावं आणि चौगुल्यांचं
निश्चितच सामाजिक काम चौगुल्यांचं खूप मोठं आहे म्हणून या ठिकाणी आपण बघितलं की योजना ताई म्हणतात की आम्हालाच तुम्ही या ठिकाणी मतदान करा. योजना ताई, तुमच्याकडे विकासाचं काय विजन आहे?
विकासाचं विजन म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की मिशन आहे माझ्याकडं. मिशन वानवडी असेल. वानवडीकरांनी जर मला संधी दिली, संधी देणारच 100% मी सांगते, तर वानवडीचं जे सगळ्या समस्या ज्या आहेत मिशनमध्ये, सगळ्या समस्या ज्या येणार आहेत की अनियमित पाण्याची सुविधा असेल, हॉस्पिटल्स आहेत, उद्यानं आहेत, महिला सक्षमीकरण, ज्येष्ठ नागरिक, विविध योजना या सगळ्या गोष्टी नागरिकांपर्यंत पोहोचवणे, तर ह्या गोष्टींवरती मी काम करत राहणार आहे. तसेच मी स्वतः म्हणजे गेली 8 वर्षापासून सोशल वर्कचंच काम करत आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये मी समाज विकास विभागामध्ये समूह संघटिका म्हणून काम करत होते. त्या कामाचाच अनुभव मी आता माझ्या या राजकीय कामामध्ये देणार आहे. आणि राहिला प्रश्न की म्हणजे जे मिशन मी सांगितलं, तर महिलांना घर बसल्या काही उद्योग असतात, ज्या महिलांचे खूप मेजर म्हणजे प्रश्न आहे हा की आम्हाला घर बसल्या काही काम हवंय, तर महिलांसाठी रोजगार निर्मिती असेल. वानवडीमध्ये लायब्ररी नाहीये, खूप म्हणजे हा हायलाइटेड विषय होऊ शकतो की लायब्ररी, मला वानवडीमध्ये लायब्ररी सुद्धा सुरू करायची आहे. गुन्हेगारी मुक्त, नियमित, शिस्तबद्ध आणि स्वच्छ परिसर हे माझं मिशन असणार आहे वानवडीसाठी. आणि
निश्चितच जसं तुम्ही आता म्हणालात की या ठिकाणी मला लायब्ररी सुरू करायची, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचे खूप सुंदर वाक्य आहे, जर तुम्हाला या ठिकाणी आपलं उज्ज्वल भवितव्य किंवा भविष्य घडवायचं असेल तर तुम्ही 100 मंदिरं बांधण्यापेक्षा लायब्ररी म्हणजे वाचनालय बांधा आणि ती वाचनालय बांधण्याचं काम या ठिकाणी चौगुलेताई करणार आहेत. त्यांनी ओळखलेलं आहे, कारण या ठिकाणी शिक्षणाशिवाय क्रांती या ठिकाणी होऊ शकत नाही. खरंच चौगुलेताई, तुम्ही खूप सुंदर या ठिकाणी विजन तुमचं मांडलेलं आहे. तुम्ही आता तुमच्या मतदारांना आवाहन काय कराल?
मतदारांना मी एकच आवाहन करेल की ज्या वेळेला आपण मतदान करणार आहोत तर एक जागरूक मतदार म्हणून फक्त निवडणुकीपुरतं किंवा इतर कोणत्याही आमिषांना बळी न पडता जो माणूस आपलं काम करणार आहे, आपल्या कोणत्याही समस्यांचं समाधानकारक निवारण करू शकतो, सुशिक्षित, सक्षम, तेवढाच कर्तव्यदक्ष असा उमेदवार तुम्ही निवडून द्यायला पाहिजे. ना की आपल्याला कुठल्या म्हणजे मनोरंजनाच्या गोष्टीसाठी आपल्याला उमेदवार द्यायचा नाहीये. आपल्या मुलांचं शिक्षण, रोजगार निर्मिती, स्वच्छ प्रभाग परिसर, कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, पाण्याच्या जे अनियमित पाणी व्यवस्थापन आहे त्याच्यावरती काम होणारं नेतृत्व आपण निवडून द्यावं आणि महिला सन्मानाचं नेतृत्व आपण निवडून द्यावं, हे मी माझ्या महिला भगिनींना सांगत आहे.
निश्चितच आपल्यासोबत जगताप निकिता देखील आहे. निकिता, तुझं खूप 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 स्वागत. तू अभिनेत्री पण आहेस आणि तू या ठिकाणी आता या म्हणजे राजकारणात देखील तू तुझं पाऊल टाकलंय. कसं वाटतंय तुला, कसा प्रतिसाद आहे जनतेचा?
तसं बघायला गेलं तर प्रतिसाद हा खूपच जास्त चांगला आहे आणि म्हणजे लोकांना एकदम म्हणजे छान वाटतंय की प्रत्येक क्षेत्रात मी गेलेली आहे आणि प्रत्येक क्षेत्रात मी विजय मिळवलेला आहे. मी स्वतः एक आर्किटेक्ट आहे, माझी स्वतःची फर्म पण आहे. तर शैक्षणिक गोष्टीमध्ये असू द्यात किंवा स्पोर्ट्स, क्रीडा या गोष्टीमध्ये जरी बघितलं तर क्रीडामध्ये पण मला भरपूर अवॉर्ड्स वगैरे भेटलेले आहेत आणि बाकी ठिकाणी पण माझे असे भरपूर अवॉर्ड्स वगैरे आहेत. अभिनेत्री म्हणून पण मी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काम केलेलं आहे.
तर त्याचं मला असं वाटतं की लोकांना खूप जास्त वाव आहे की मी ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी मला त्या गोष्टी भेटत गेल्यात. तर मला असं वाटतं की इथे पण आल्यानंतर ना, आता ही पहिलीच झेप असणार आहे माझी, पहिलीच राजकारणातली पहिली झेप आहे. तर त्याच्यामध्ये पण हो.
विजय तुझाच का? तुला प्रत्येक ठिकाणी तुला विजय मिळालेला आहे, म्हणजे सक्सेसफुल तुला मिळालेला आहे. तू अनेक छोट्या मोठ्या भूमिका केल्यात. आता इथं तुझा विजय आहे का? राजकारणामध्ये तुतारीकडून तुझा विजय होणार का?
100% वानवडीत तुतारीच वाजणार.
बघूयात आता तुतारी वाजते का काय हे मात्र पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तुझ्याकडे काय विकासाचं विजन आहे?
विकासाचं विजन आता आर्किटेक्ट असल्यामुळे माझं तर एवढंच असेल की मी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय गोष्टी व्यवस्थित करू शकते. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच फक्त रस्ते, पाणी, ड्रेनेज ह्या गोष्टी नसतात. विकास म्हणजे बायोगॅस प्लांट जो आहे आपला वानवडीतला, तर तो बायोगॅस प्लांट आपण म्हणजे इथे प्रकल्प तर आलेला आहे, पण तो प्रकल्प बंद पडलेला आहे. का बंद पडलेला आहे हे माहिती नाही आपल्याला. तर तो परत पुन्हा चालू करायचा आहे. आपले जे सीपेज वॉटर आहे, ड्रेनेज वॉटर आहे, रस्ते तुम्ही बघितलं तर दर इलेक्शनला नवीन रस्ता बांधला जातो, दर इलेक्शनला नवीन काहीतरी गोष्टी केल्या जातात. सगळं जे लाईट्सचे कनेक्शन असतील, तुम्ही इथे पण बघितलं तर वायर सगळ्या वरतून गेलेल्या आहेत. तर त्या वायर्स असतील, ड्रेनेज असतील, इंटरनेट कनेक्शन्सच्या ज्या वायर असतील, त्या सगळ्या मला असं वाटतं की रस्त्याच्या खालून अंडरग्राऊंड केल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर ना दुसऱ्या गोष्टी बोलायला झालं तर jogging tracks, jogging parks, senior सिटीजन्ससाठी ज्या गोष्टी लागतात त्यांच्यासाठी आता आमच्या जो सर्कलचा जो एरिया आहे काकडे मैदान, तर त्याच्यावरती जे सिनियर सिटीजन्स होते ते सिनियर सिटीजन्स सगळे सकाळच्या वेळेस हे करायचे, जॉग नाही, योगा वगैरे त्यांचं चालू असायचं. त्यांना व्यवस्थित जागा नव्हती म्हणून. पण आता आपण असा विचार करतोय की आपण चांगली व्यवस्थित जागा वगैरे करायला हवी त्यांच्यासाठी. तर तो एक मेन मुद्दा असणार आहे. सगळ्यात मोठा मुद्दा जर कुठला असेल वानवडीमध्ये तर तो आहे आपला ट्रॅफिकचा. ट्रॅफिक हे प्रत्येक ठिकाणी आता जर तुम्ही बघितलं की कमर्शियल झोन्स जे आहेत, कमर्शियल झोन जे होत झालेले आहेत, तिकडे खूप जास्त ट्रॅफिकचं प्रमाण वाढलेलं आहे. तुम्ही जर NIBM रोडला गेलात तर डबल डबल पार्किंग केलेली आहे. मग मला म्हणायचं आहे, आर्किटेक्ट म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की बिल्डिंग सँक्शन आहे का? जर सँक्शन आहे तर त्यासाठी पार्किंग आहे का? आणि पार्किंग आहे तर मग रस्त्याच्या बाजूला पार्किंग का केली जाते? हा सगळ्यात मोठा आणि मेन मुद्दा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती मला असं वाटतं की व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे.
सगळ्याकडे फोकस असेल, कारण तरुण, तडफदार आणि अत्यंत हुशार असं व्यक्तिमत्व आता तुझ्या बोलण्यामधून आम्हाला जाणवत होतं. कारण तू आता जे काय म्हणली की नुसतं ड्रेनेज लाईन किंवा हे व्यवस्थित करून म्हणजे तो विकास नाहीये. एक खरं तर एक आर्किटेक्चर कसा असावा याचं तू उत्तम उदाहरण आहेस आणि मला वाटतं तू राजकारणातला देखील यापुढे आर्किटेक्चर होशील, कारण तुझे जे काही विजन्स आहेत ते मला वाटत नाही की दुसऱ्या इतर उमेदवारांकडे असतील.
इथे आणखीन एक म्हणजे सगळे लोक या ठिकाणी, जनता देखील तुमच्या बरोबर आहेत, प्रचारक. काय सांगाल? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, तुतारी वाजणार का पण तुमची नक्की?
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. वाजणार, वाजणार.
काय तुम्ही आवाहन काय कराल? येत्या 15 तारखेला कुणाला मतदान करायला सांगाल? बघूयात.
आमची नाही वाजणार आहे तुतारी, आम्ही दुसऱ्यांची वाजवणार आहे.
बाप रे, क्या बात है. काय उमेदवार एकदम जबर बोललेत. मला वाटतं तुमचा हा डायलॉग निक्की तांबोळी सारखा सगळीकडे फेमस व्हायला बसलाय. तर मगाचपासून आपण तुतारींच्या समर्थकांशी गप्पा मारतोय, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय, त्यांच्या बरोबर आपण या ठिकाणी बातचीत करतोय. काय नाव आहे काका आपलं?
माझं नाव अशोक बाळकृष्ण एलारपूरकर.
अशोकजी, वाजणार का यंदा तुतारी, वाजणार का?
100%.
तो माईक कुणाचा आहे?
माझ्या नातलगांचा.
नातलगांचा पर्सनल माईक आहे, नाही तर लोकांचा असा गैरसमज होईल की आमचा एक माईक आहे आणि हा दुसरा कोणाचा माईक आहे. तर निश्चितच उमेदवाराचा माईक. बघा, मला एक सांगा, या ठिकाणी तुतारीनं आजपर्यंत, मला एक तुम्हाला विचारायचं आहे की लाडक्या बहिणींचा इतका मोठा बडाजाव या ठिकाणी असताना लोकांनी तुतारीला का मत द्यायचं?
तुतारी जे आता जे उमेदवार आहेत हे कार्यक्षम आहेत आणि तरुण पिढी ह्या महानगरपालिकेचे प्रश्न जे आहेत त्यांचे क्षेत्रातले त्यांच्या का का म्हणजे कार्यक्षेत्रातील जे काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी जे उमेदवार आहेत ते they are eligible for it, they can do.
मला एक सांगा, चौगुलींची इथं हवा आहे का? कारण हे चौगुलींचा हा गड आहे. जसं बारामती शरद पवारांचा गड आहे, तसं वानवडी हा चौगुलेंचा गड आहे आणि चौगुलेंनी वानवडीला खूप काही दिले. म्हणजे आत्ताच आम्हाला असं कळलं की गार्डनची जागा देखील त्यांचीच आहे, इथं जी मंदिरं बांधलेली ती देखील त्यांच्याच ह्याच्यामुळे बांधलेली आहेत. आणि एवढंच नाही, त्या पलीकडची एक विहीर देखील आम्ही चेक केली तर दुष्काळामध्ये अख्खं गाव त्या ठिकाणी पाणी प्यायला येत होतं असं देखील आम्हाला कळलं बाहेरून. तर मला सांगा, चौगुले या ठिकाणी आपला गड कायम राखणार का?
100%, I am sure about it.
निश्चितच आताच आपण बघितलं की या ठिकाणी चौगुले त्यांचा गड राखतील आणि या ठिकाणी तुतारी वाजेल असा जनसामान्यांना या ठिकाणी आता आशावाद आहे. या मगाचपासून आपण जनतेच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेतोय आणि जनतेच्या मनात नेमकं काय दडलं हे देखील पाहतोय. आता एक सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी जात आहेत, आपण त्यांना विचारूयात. दादा, तुम्ही इथेच राहता का?
हो.
मला सांगा, आता हा तुम्ही बघितला मॉब हा तुतारीचाच चाललेला आहे, तुमचं मत नेमकं कोणाला?
तुतारीलाच आहे.
तुतारीला मत म्हणजे विकासाला मत का?
येस, 100%.
इथे देखील हे बाबा थांबलेले आहेत, आपण त्यांना देखील विचारूयात. बाबा, तुमचं मत कुणाला?
तुतारीला.
तुतारीला. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी का?
तुतारी.
पवार साहेबांची तुतारी या ठिकाणी मला वाटतंय आता जोरातच वाजते वानवडीमध्ये. हे सगळं आपण बघतोय मगाचपासून Bharat News Marathi HD वरती. सोबतच तुम्हाला आणखीन एक या ठिकाणी टिप्स द्यायची आहे. जर तुम्ही थकला असाल, भागला असाल, दमला असाल, कारण मी मगाचपासून चालतोय, तर मी आता नक्कीच गेल्यावरती रेड लेबल नॅचरल केअरचा नवीन चहा पिणार आहे. रेड लेबलचा नॅचरल केअर चहा फक्त आता 60 रुपयांमध्ये तुम्हाला मिळतोय. यासह चर्चा तर होणारच मध्ये आपण इथेच थांबणार आहोत. इथे.